नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग गट क आणि गट ड भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, पेसा क्षेत्राचा परिणाम जो आहे तलाठी भरती, जिल्हा परिषद भरती, कृषी सेवक भरती यासारख्या भरती प्रक्रियेवर झालेला आहे. याचा परिणाम हा आरोग्य विभाग भरतीवर पण होणार आहे. कारण मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेली आहे त्यांची नियुक्ती या ठिकाणी थांबवण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. तर पहा संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग गोते रुग्णालय संकुल इमारत 10वा मजला नवीन मंत्रालय मुंबई. ठीक आहे. तर प्रति माननीय आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान. तर या ठिकाणी बघा मित्रांनो काय म्हटलेलं आहे. तर संपूर्ण परिपत्रक बघा. विषय अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गाच्या सरळ सेवा पदभरती अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालय येथे दाखल याचिकेबाबत. तर पेसा क्षेत्राबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. तर बघा, उपरोक्त संदर्भातील पत्राच्या अनुषंगाने कळविण्यात येते की सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 13 ऑक्टोबर 2023 रोजी निर्गमित केलेल्या पत्राद्वारे सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिका क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत पेसा क्षेत्रातील विविध करण्यात आलेल्या 17 संवर्गातील पदभरतीच्या अनुषंगाने नियुक्ती देण्याची कार्यवाही करण्यात येऊ नये. लक्षात ठेवा, नियुक्ती देण्याची कार्यवाही करण्यात येऊ नये व गरज भासल्यास साप्रवी विभागाचे अभिप्राय घेण्यात यावे असे सर्व विभागास कळविले आहे. तर पेसा क्षेत्रात ज्या 17 संवर्गाची भरती प्रक्रिया सुरू आहे त्याबाबत कुठल्याही प्रकारची नियुक्तीचे आदेश देण्यात येऊ नये असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. 2. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधिपत्याखालील अनुसूचित क्षेत्रातील 241 पदासाठीचे समुपदेशन पूर्ण झालेले आहे. ठीक आहे. व काही नियुक्ती आदेश उपसंचालक आरोग्य सेवा स्तरावर निर्गमित झाल्याची शक्यता लक्षात घेऊन पेसा क्षेत्रातील आरोग्यसेवक पदावरील, लक्षात ठेवा, आरोग्यसेवक पदावरील नियुक्त्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या उल्लिखित प्रकरणी सामान्य प्रशासन विभागाचे पुढील आदेश मिळेपर्यंत स्थगित ठेवण्यात यावे व ज्या उमेदवारांना नियुक्ती दिली असल्यास सदर उमेदवारांना त्या पदावर हजर करण्यात येऊ नये. तर हे बघा मित्रांनो, तर ज्या ज्या विद्यार्थ्याला या ठिकाणी नियुक्ती मिळालेली आहे त्यांना या पदावर सध्या यांना पदावर हजर करण्यात येऊ नये हे स्पष्टपणे या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आलेले आहे. ज्या ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली आहे त्या विद्यार्थ्याची नियुक्ती थांबून त्यांना आता पदावर हजर न राहण्यासाठी सूचना देण्यात याव्या. 6 मार्चला परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहे, जोपर्यंत पेसा अंतर्गत निकाल लागत नाही तोपर्यंत आरोग्य विभागामध्ये कुठल्याही प्रकारची नियुक्ती देण्यात येऊ नये. ज्या विद्यार्थ्यांना नियुक्ती दिली आहे त्यांना पदावर हजर करण्यात येऊ नये. तर झेडपी तलाठी भरतीप्रमाणे आता आरोग्य विभाग भरतीवर पण अंतर्गत आरक्षणाचा प्रभाव पडणार आहे. तर जवळपास सर्वच महत्त्वाच्या भरती ज्या ते पेसामुळे अटकलेले आहे. आता पेसाचा निकाल जो आहे तो 12 मार्चला लागणार आहे. 12 मार्चला कोर्टात सुनावणी झाली नाही त्याची तारीख आणखी पण वाढवला जाऊ शकते. अशा प्रकारची भरती प्रक्रिया निवडणूक संपेपर्यंत पुढे ढकलत राहणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या परिपत्रकाचा परिणाम काय होतो हे आपल्याला नंतरच माहिती पडेल. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा तर शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.